नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून तीन ते सहा वयोगटाचा जो गरम ताजा आहार येतो तो तो आपल्याला स्टॉक रजिस्टरमध्ये म्हणजेच आपल्याला नोंद साठा नोंदणी रजिस्टरमध्ये कसा भरायचा, खूप साऱ्या त्यांच्या कमेंट होत्या की ताई बचत गटाचा जो आहार म्हणजे काहींना फेडरेशनचा येतो तर ते एक ठोक दोन महिन्यासाठी येतो, तर अर्धा ह्या महिन्याला आणि अर्धा त्या महिन्याला अशा पद्धतीने भरतात. परंतु ज्या ताईंचं बचत गटाचा आहार आहे तर मग त्यांनी कसं भरायचं, अशा खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या. तर ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणार आहे. परंतु त्यासाठी ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ होईल, परंतु पूर्ण बघितल्याशिवाय लक्षात येणार नाही. तर मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगते, कारण की माझ्याकडे फेडरेशनचा आहार येतो. मी तुम्हाला व्हिडिओ करण्यासाठी अजून माझा आहार भरलेला नाही, कारण की तुम्हाला ते मला दाखवायचं आहे की कशा पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगणार आहे. आणि आणखी एक सांगते की जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, का कारण की तुम्हाला येणारी कुठली पण नवीन व्हिडिओ असेल Active अंगणवाडी चॅनलची तर ती तुम्हाला लगेच येईल. आणि जे आपलं बेल आयकॉनचं बटन असतं त्याला पण क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लगेच व्हिडिओ ह्या येत असतील, तुम्हाला शोधाव्या लागणार नाहीत. आणि तुम्हाला ई सी सी डेच्या प्रोसिडिंगच्या व्हिडिओ हव्या असतील तर चॅनलवर सगळ्या टाकलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने रेकॉर्ड ठेवू शकता. परंतु आता आपला विषय आहे बचत गटासाठी तीन ते सहा वर्ष वयोगटाचा गरम ताजा जो स्टॉक रजिस्टरमध्ये कसा नोंदवायचा, तर याच्यासाठी आपल्याला ह्या याच्यावर क्लिक करावं लागणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला इकडं आपण टी एच आर भरतो, परंतु आपल्याला इकडच्या याला क्लिक करायचं आहे, म्हणजे इथं आपल्याला एस एम ज्याला आपण गरम ताजा आहार म्हणतो ते याच्यावर आपल्याला क्लिक करणार. बघा याच्यावर क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अगदी नेहमीसारखं आपल्याला इथं याच्यावर जावं लागणार. इथं गेल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन, अगदी सेम पद्धतीनेच पेज ओपन होणार. आता ज्यांचा बचत गटाचा आहार आहे त्याचं एक एक्झाम्पल मी घेतलेला आहे, पण तुमच्याकडे तो कशा पद्धतीने आहे ते डोक्यात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही नोंदवायचा आहे. आता बघा समजून घ्या, तुमच्याकडे पौष्टिक खिचडी आहे. आता जे आधी आमच्याकडे होतं त्या मानाने मी काढलेले आहे, तर तुमच्याकडे कुठलं प्रमाण आहे त्याच्याने तुम्ही त्या पद्धतीने हिशोब करू शकता. आता एक साधं आहे, आता आमच्याकडे पौष्टिक खिचडी जेव्हा बचत गटाचा आहार येत होता तर तेव्हा पौष्टिक खिचडी दोनशे दोनशे दहा ग्रॅम प्रमाणे एका बालकाला होती, तर दोनशे दहा ग्रॅम प्रमाणे एका बालकाला होती. तर एका दिवसाचं तुम्हाला करायचं आहे, हा लक्षात ठेवा, एका दिवसाचं करायचंय. आता समजा तुमच्या रेकॉर्डवर किती मुलं आहेत, आता तुमच्या रेकॉर्डवर किती मुलं आहेत त्या हिशोबाने आता मी ढोबळ माने वीस लाभार्थ्यांचं उदाहरण तुमच्या पुढे ठेवलेले आहे. तुमचे जेवढे मुलं असतील तेवढे त्या गुणीला करायचे. आता तुमच्याकडे जो आहार येतो तो किती ग्रॅम एका बालकासाठी किती ग्रॅमचा येतो त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता समजा मी तुम्हाला एक उदाहरण दिलं, म्हणजे माझा जो होता आमच्याकडे बचत गटाचा आहार तो होता खिचडीचं जे प्रमाण होतं एका लाभार्थ्याला दोनशे दहा ग्रॅम, तो दोनशे दहा ग्रॅम गुणीला माझ्याकडे समजा रेकॉर्डला माझे वीस मुलं आहेत. तर अशा पद्धतीने मी म्हणजे एक उदाहरण घेतलेलं आहे, कारण की माझा फेडरेशनचा आहे, मी उदाहरण देते ते समजून तुम्हाला तुमच्या पद्धतीने भरायचं आहे. आता दोनशे ग्रॅम ही खिचडीसाठीचं प्रमाण आहे आणि माझ्याकडे रेकॉर्डला वीस मुलं आहेत रोज माझ्या अंगणवाडीत येणारे, म्हणजे पटावरचे जे मुलं असतात आपले तर तेच मुलं पकडायचे. मग दोनशे दहा गुणीला जर वीस केलं तर त्याचं उत्तर जे येतं म्हणजे त्याचं ग्रॅममध्ये उत्तर येतं चार किलो दोनशे ग्रॅम. आणि हा झाला एक, म्हणजे हे जेवण झालं, नेहमी जेवण आपले दोन जेवण असतात. आणि दुसरा आहे नाश्ता, म्हणजे आता नाश्त्याचं उदाहरण सुरुवातीला घ्यायला पाहिजे होतं, पण दोघांची बेरीज करायची त्याच्यामुळे मागे पुढे घेतलं तर काही हरकत नाही. तर नाश्ता समजा आता पोहेचं प्रमाण होतं आमच्याकडे पासष्ट ग्रॅम प्रति बालक, तर मग पासष्ट गुणीला वीस, त्याचं उत्तर येतं तेराशे. तर बघा तेराशे आणि बेचाळीसशे, तेराशे आणि बेचाळीसशे, बघा आपण तेराशे आणि बेचाळीसशे याची आपल्याला बेरीज करायची, तर त्याचं उत्तर येतं पाच हजार पाचशे. हे आपलं एका दिवसाचं प्रमाण आलं. आता जर तुमचं आठवड्याभरातनं जर तुमचा आहार बदलत असेल, समजा आता हे मी आता जेव्हा बचत गटाचा आहार येत होता तर त्यावेळेस पराठा पण होता आणि लापसी पण होती, डाळ भात पण होतं, तर मग त्यांचं प्रत्येकाचं प्रमाण वेगळं वेगळं होतं ग्रॅममध्ये. जर तुमच्याकडे असं असेल तर मग काय करायचं, तुम्ही हे दररोज भरायचं. समजा एक दिवस तुमच्याकडे हा मेनू असेल तर एका दिवसाचा तुम्ही पाच हजार पाचशे इथे टाकायचे. जर तुमच्याकडे रोज मेनू बदलत असेल तर तुम्ही दररोज भरायचं आहे, स्टॉक रजिस्टर दररोज भरायचं. तर तुम्ही म्हणाल ताई आज तर तुमची बारा तारीख येऊन गेली, मग आम्ही आधीपासून कसं भरायचं? तुम्ही आरामात भरू शकता. आता तुम्ही रोजचं रेकॉर्ड ठेवताय त्याच्यानुसार तुम्ही दररोज तारखेचा आजपर्यंत भरून घ्या आणि याच्यानंतर कंटिन्यू भरा. आता बघा तुम्हाला दाखवूनच देते मी माझं एकूणचं याच्यामधून कट करून परत मी माझं भरून घेईल, माझं टेन्शन पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मला दाखवायचं आहे आज. त्याच्यामुळे आता बघा पाच हजार पाचशे आले, ढोबळमाने समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तारीखवर चेक क्लिक करायचंय. या पद्धतीने तुम्ही रोजचं भरू शकता. आता बघा तुम्हाला मी इथं क्लिक करून दाखवते. इथं क्लिक केल्यानंतर एक तारीख आपली येत आहे, एकवर तुम्ही क्लिक केलं, त्याच्यानंतर ओकेवर क्लिक केलं, बघा एक अकरा येऊन गेली. एक अकराला तुमचं पाच हजार पाचशे दोघं मिळून नाश्ता आणि जेवण मिळून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे, काही दुसरं करायचं नाही. ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे. ॲड स्टॉकवर क्लिक केलं, बघा तुम्ही स्टॉक हॅज बीन तुमचं सक्सेस झालेला आहे. आणि सक्सेस झाल्यानंतर जर तुम्ही इकडे याच्यावर पाहिलं तर इथं पाहिलं तर बघा इथं तुम्हाला इथं क्लिक केलं तर तुमचं तारखेनुसार जर पाहिलं तर अशा पद्धतीने ते येणार आहे एक अकरा. तर अशा पद्धतीने तुम्हाला रोजचा आहार आतापर्यंतचा बचत गटाचा भरून घ्यायचा आहे. आणि जर तुमचा दोनच मेनू असतील, तुमचे दररोजचे दोनच जर मेनू असतील तर तुम्ही सरळ पाच हजार पाचशे गुणिला आपले जेवढे दिवस आहाराचे दिवस आहे ना त्या गुणिला करून तो आहार ठेवू शकता. किंवा आपण कच्चं धान्याची मागणी ही जास्त पण करतो आणि त्याच्यासाठी अंदाज चुकला तरी टेन्शन घ्यायचं नसतं. आपण शक्यतो एक दोन मुलं जास्तीचीच मागणी करायची. पण तुम्हाला असं वाटतं की तुमचा हिशोब हा परफेक्ट यायला पाहिजे, तर तुम्ही ह्या पद्धतीने समजा आता तुमचं आजचं सगळं कामकाज आवरून झालं, तुमचे मुलं सुटले, मला आपल्याला माहिती आहे आपण हजेरीवर मुलं लावले, तर त्या पद्धतीने जेवढे मुलं लावले तेवढे मुलं तुम्ही एकूण गुणीला करून जरी तुम्ही स्टॉक भरलं तरी देखील चालणार आहे. आणि तुमचा जर रोजचा मेनू बदलत असेल तर तेच गुणीला करायचं आणि या पद्धतीने भरायचं आणि या पद्धतीने प्रत्येक तारखेचं तुम्ही भरत चला. आता तुम्ही आजपर्यंत समजा तुम्हाला कव्हर करायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने तारखा, आता समजा पुढच्या दिवसाचं परत भरायचं आहे, परत तुमचं इथे आकडा टाकावा लागेल, इथे परत तुम्हाला समजा आता परत तुमचं ते जर असेल किंवा प्रमाण बदल कमी जास्त झालं असेल ते करायचं, परत तिथे तुम्ही ह्याच पद्धतीने परत तुम्ही तारीख बदलू शकता दोन, या पद्धतीने तुम्ही परत ॲड स्टॉकवर करायचं आणि अशा पद्धतीने तुमचं ते भरलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने ताईंनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये प्रोत्साहन भत्ता जाऊ नये म्हणून तुमचा बचत गट असेल म्हणून तुमचा प्रोत्साहन भत्ता जाऊ नये, कारण की याला देखील एक मार्क्स आहे. कारण की आपण ज्यावेळेस इकडचं बघा हे भरतो, ज्यावेळेस आपण दोघंही भरतो तर दोघं मिळून आपल्याला मार्क्स दिले जातात. मग तुम्ही इकडचं भरताय आणि इकडचं तुमचं राहून जातंय तर असं होता कामा नये. तर तुमचे ज्यांचे बचत गटामार्फत तुमचं जर तुमच्याकडे आहार येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने दररोज भरून तुमचं स्टॉक रजिस्टर पूर्ण करू शकता ह्या पद्धतीने. त्याच्यामुळे कोणी टेन्शन न घेता ह्या पद्धतीने आपलं स्टॉक रजिस्टर पूर्ण ठेवा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.